या ठिकाणी आपण कोड नंबर चेंज करतोय आणि त्यानुसार कस्टमरचा डेटा चेंज होतोय, नाव, ॲड्रेस आणि रिसिप्ट पेमेंट बॅलन्स देखील. एखाद्या सॉफ्टवेअरप्रमाणे असा लेजर रिपोर्ट जर बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे सिद्धांत आणि आपण पाहत आहात एक्सेल डेस्क मराठी. हा लेजर रिपोर्ट आपण घेतला आहे या डेटा शीटमधून. या कोड नंबर समोरची जी माहिती आहे ती आपण व्हीलुकअपने या शीटमध्ये घेतली आहे. व्हीलुकअपचा उपयोग कसा करायचा, काय काय उपयोग होतो आणि डिटेल फॉर्म्युला शिकण्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि हे बॅलन्स घेण्यासाठी आपण Sumif या फॉर्म्युलाचा उपयोग केला आहे, म्हणजे या डेटामधून कोड नंबर रिपीट झाले आहेत त्यांची सम या ठिकाणी आपल्याला करून देते. तर Sumif वरती देखील व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हिडिओ नक्की बघा. तर असा लेजर बनवण्यासाठी आपण एक डेटा रेडी करून ठेवला आहे, code, name, address, contact number, receipt आणि पेमेंट. लेजर रिपोर्टमध्ये आल्यानंतर सुरुवातीला आपण हे फॉर्म्युले काढून टाकूया. या कोड नंबरनुसार आपल्याला या ठिकाणी नाव घ्यायचं आहे या सेलमध्ये. त्या सेलमध्ये क्लिक करून is equal to type करा आणि Vlookup type करा. ब्रॅकेटमध्ये घेतल्यानंतर या ठिकाणी फॉर्म्युला स्टेप्स तुम्हाला दिसतील, हायलाईट होतील. या ठिकाणी लुकअप व्हॅल्यू बोल्ड झाली आहे, म्हणजे आपल्याला लुकअप व्हॅल्यू द्यायची. आपण लुकअप व्हॅल्यू कोड नंबर देणार आहोत, म्हणजे या कोड समोरची जी माहिती आहे ती आपल्याला त्या टेबलमधून या ठिकाणी घ्यायची आहे. हा कोड नंबर सिलेक्ट केल्यानंतर कॉमा प्रेस करा, त्यानंतर डाटा शीटमध्ये जा आणि कोड नंबर पासूनचा टेबल सिलेक्ट करा शेवटपर्यंत. त्यानंतर कॉमा टाईप करा. कॉमा टाईप केल्यानंतर फॉर्म्युलाचे हायलाइट्स या शीटमध्ये देखील दिसत आहेत. कॉलम इंडेक्स नंबर द्यायचा आहे, म्हणजे आपण नाव घेतोय, कोड नंबर पासून नाव 2 नंबरला आहे म्हणून कॉलम इंडेक्स नंबर आपला 2 असा टाका. नंतर कॉमा द्या. येथे रेंज लुकअप आपल्याला 0 ठेवायची, म्हणजे एक्झॅक्ट मॅच म्हणजे फॉल्स हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे किंवा 0 टाकायचं आहे म्हणजे एक्झॅक्ट मॅच होईल, आणि ब्रॅकेट क्लोज करून एंटर करा. या ठिकाणी कोड नंबरनुसार आपलं नाव आता चेंज होत आहे. हाच फॉर्म्युला F2 करून सिलेक्ट करा, नंतर कॉपी करा आणि एस्केप मारा. नंतर ॲड्रेसच्या सेलवरती येऊन कंट्रोल V करा किंवा पेस्ट करा. पुन्हा F2 press करून जो आपण कॉलम इंडेक्स नंबर दिला होता तो आपल्याला चेंज करायचा आहे. कॉलम इंडेक्स नंबर आपण किती घेणार, तर डेटामध्ये कोड नंबरपासून ॲड्रेस आहे 1 2 3 नंबरला, म्हणून कॉलम इंडेक्स नंबर येथे द्या 3 नंबर, म्हणजे त्या कोड समोरचा 3 नंबरचा ॲड्रेस या ठिकाणी शो करेल. त्याचप्रमाणे कॉन्टॅक्ट नंबरमध्ये देखील कंट्रोल V करून कॉलम इंडेक्स नंबर 4 द्या आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील येईल. आता या ठिकाणी देखील रिसिप्ट आणि पेमेंटचे बॅलन्स आपण व्हीलुकअपने घेऊ शकत नाही, कारण या ठिकाणी कोड्स हे रिपीट झाले आहेत आणि हे ट्रान्झॅक्शन पुन्हा पुन्हा आले आहेत. व्हीलुकअपमध्ये फक्त एक नंबरचा रिझल्ट आपल्याला शो करत आहे, त्यामुळे Vlookup लावून येथे फायदा नाही. त्यामुळे आपण Sumif हा फॉर्म्युला या ठिकाणी अप्लाय करणार आहोत. त्यासाठी is equal to sum if असं टाईप करून ब्रॅकेट ओपन करा. नंतर रेंज द्यायची आहे. रेंज म्हणजे आपली कोडची रेंज, आपण ज्या नावानुसार किंवा कोड नंबरनुसार शोधतोय माहिती, ते कोड नंबरची पूर्ण रेंज सिलेक्ट करा. नंतर कॉमा द्या. नंतर क्रायटेरिया आपला कोड नंबर राहील कारण आपण यानुसार शोधतोय. आणि त्यानंतर सम रेंज, कॉमा दिल्यानंतर सम रेंज हायलाईट होईल. सम रेंज म्हणजे ज्याची सम आपल्याला दाखवायची आहे, तर आपल्याला रिसिप्टची सम दाखवायची आहे. ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर करा. तर या ठिकाणी 3 नंबरच्या कोडची पूर्ण सम या ठिकाणी आली आहे रिसिप्ट कॉलमची. तर बघा 3 नंबर कॉलम आहे आणि 2268 हे नाव या ठिकाणी फक्त रिसिप्टमध्ये एकाच ठिकाणी आहे, इथे आहे, परंतु फक्त पेमेंटमध्ये आहे, म्हणजे रिसिप्टची टोटल आपली 2268 आहे. तर बघा इथे आली आहे 2268. तर याचप्रमाणे आपण जर 1 नंबर कोड टाकला तर 1 नंबर कोडची पूर्ण सम या ठिकाणी दिसेल. हे बघा रिसिप्टमध्ये शुभम नाव इथे 1632 आणि पुन्हा इथे रिपीट झाला आहे 1000, म्हणजे 2632 यांची टोटल होते. तर टोटल या ठिकाणी ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट झाली आहे. त्याचप्रमाणे पेमेंटमध्ये देखील समीपचा फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. रेंज पुन्हा कोडची द्या, क्रायटेरिया हा कोड नंबर ठेवा आणि सम रेंज ही पेमेंटची द्या आणि एंटर करा. अशा प्रकारे रिसिप्ट आणि पेमेंट आले तर बॅलन्स काढणे अगदी सोपे आहे. Is equal to type करून रिसिप्ट वजा पेमेंट आणि एंटर, आणि तुमचं लेजर रिपोर्ट तयार. आता यामध्ये जर तुम्ही डेटा आणखी टाईप करत गेलात खाली तर त्याप्रमाणे तुमचा रिझल्ट हा ऑटोमॅटिकली चेंज होत जाईल. ऑटोमॅटिकली रिसिप्ट आणि पेमेंटचे बॅलन्स ऑटोमॅटिकली चेंज होत जाईल. तर अशा प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी एक्सेल डेस्क मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.